नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण, सोलापूर येथे 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यातम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त रामदास इप्पाकायल यांची उपस्थिती होती. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीत आणि राज्यगीताचे गायन झाले. पल्लवी ननावरे यांनी संविधान वाचन केले. प्रास्ताविकात प्राचार्य युवराज मेटे यांनी संविधानाचा इतिहास आणि त्याचे महत्त्व आणि संविधानाची गरज विशद केली. RSP विद्यार्थ्यांनी उत्तम संचलन करत ध्वजास मानवंदना दिली. यासाठी संतोष पवार व शरीफ चिकळी यांचे मार्गदर्शन लाभले. प्रशालेच्या सर्व विद्यार्थ्यांनी हम सब भारतीय है या देशभक्तीपर गीताचे सामूहिक गायन केले. यासाठी संजीव बोरला, अविनाश जतकर यांनी मार्गदर्शन केले. तदनंतर सहशिक्षक सुरेश पुप्पल गायकवाड सरांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी साधनयुक्त कवायत केली. बसवराज हिटनळ्ळी आणि सुरेश करजगीकर यांच्या मार्गदर्शनाखाली रोमहर्षक मानवी मनोरे तयार केले. यानंतर इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर केले. यासाठी कविता गेंगाणे, अश्विनी मैसूर माने यांचे मार्गदर्शन लाभले. कुचन महाविद्यालयाची विद्यार्थिनी देश मेरे देश मेरे या देशभक्तीपर गीताचे त्यांनी गायन केले. स्वप्नील मनुरे यांच्या मंत्रमुग्ध करणाऱ्या तबला वादनासह ए मेरे वतन के लोगो हे गीत सादर झाले. त्यानंतर मराठी, हिंदी, इंग्रजी, तेलुगू भाषेतून तयार केलेल्या भित्तीपत्रकांचे मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. प्रशालेतील विद्यार्थ्यांनी मराठी, हिंदी, इंग्रजी, तेलुगू या भाषेतून भाषणे सादर केली. अध्यक्षीय समारोपात ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांनी संविधानाचे विशेष महत्त्व सांगत मूलभूत हक्क आणि कर्तव्याची जाणीव करून देत मुलांनी संविधानाचा आदर्श समोर ठेवून भारताचे जबाबदार नागरिक बनावे असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी कुचन प्रशालेच्या हरित सेनेने अमर बुरगुल यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यक्षांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कविता गेंगाणे यांनी केले, तर प्रशालेचे उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले यांनी आभार मानले. यावेळी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, पर्यवेक्षक प्रणिता सामल, दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे, रामकृष्ण पंत बेत, रात्र प्रशाला आणि कुचन कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्रीनिवास चिप्पा आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व विद्यार्थी उपस्थित होते.